नागपूरच्या कळमना पोलीस स्टेशन हद्दीत उधारीच्या पैशावरून तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन आरोपींनी संगनमत करून महेशच्या डोक्यावर मोठ्या दगडाने वार केलेत. गंभीर जखमी अवस्थेत महेशला तात्काळ मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.
कळमना परिसरात 3 डिसेंबरच्या रात्रीपासून 4 डिसेंबरच्या सकाळपर्यंतच्या दरम्यान ही घटना घडली. भरतवाडा येथील युवराज स्वामी आरा मशीन येथे काम करणाऱ्या महेश लतेलू राम डहारे याच्यावर दोन आरोपींनी मिळून प्राणघातक हल्ला केला. उधारीच्या पैशांच्या वादातून ही तुफानी मारहाण झाली असल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले आहे. चंद्रेश उर्फ राणू वर्मा वय 25, ऋतिक नंदेश्वर वय 25 अशी आरोपींची नावे असून दोन्हीही राहणार चिखली झोपडपट्टी नागपूर. दोघांनी संगनमत करून महेशच्या डोक्यावर मोठ्या दगडाने वार केले. गंभीर जखमी अवस्थेत महेशला तात्काळ मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी महेशचा भाऊ धर्मेंद्र डहारे यांनी तक्रार दाखल केली असून कळमना पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गजानन राऊत यांनी आरोपींवर कलम 103/1, 3/5 भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
दिनांक 3 आणि 4च्या नाईटमध्ये मृतक महेश लतुराम डहारे हा आरा मशीनवर काम करतो आणि रात्री काम केल्यानंतर आरा मशीनवरच्याच त्या इथे ऑफिसमध्ये झोपतो तो. दिनांक 3 रोजी सायंकाळी मृतक महेश डहारे आणि आरोपी चंद्रेश वर्मा आणि रितिक नंदेश्वर यांच्यात उधारीच्या पैशावरून तोंडातोंडी वाद झालेला होता. त्यानंतर आरोपी आपापल्या घरी निघून गेले होते आणि हा मृतक आरा मशीनवर झोपण्यासाठी निघून गेला होता. 4 तारखेला सकाळी असे दिसून आले की मृतकच्या डोक्यावर दगडाने मारून त्याला गंभीर जखमी करून त्याला ठार केलेलं आहे. त्यात चौकशी अंती असे दिसून आले की यातील आरोपी चंद्रेश आणि रितिक या दोघांनी त्याला काल दिनांक 3 रोजी सायंकाळी झालेल्या वादाच्या कारणावरून आरा मशीनमध्ये जाऊन त्याला दगडाने मारून त्याचा गंभीर जखमी करून त्याला ठार केले. त्यातील आरोपी चंद्रेश वर्मा याला अटक करण्यात आलेली आहे. अधिक तपास सुरू आहे. आरोपींचे रेकॉर्ड नाही आहे. उधारीचे पैसे होते, मृतकने त्यांच्याकडून उधार पैसे घेतले होते आणि देत नव्हता, त्यामुळे त्यांचा वाद झाला आणि त्यातून ही घटना घडलेली आहे.